बघा, दोन संख्या चार एक्स व सहा एक्स असून त्यांचा मसावी सोळा आहे व लसावी शहाण्णव आहे, तर एक्स बराबर किती? लसावी मसावी या प्रकरणावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, लसावी आणि मसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावीच्या गुणाकारा एवढा असतो. ह्या काही ठळक संकल्पना पक्क्या पाठच करा. आता दोन संख्यांचा मसावी सोळा लसावी शहाण्णव असं गणित म्हणते आणि दोन संख्या कोणत्या तर चार एक्स आणि सहा एक्स. दोन संख्यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावीच्या गुणाकारा एवढा असतो. लक्ष द्या. आता चार एक्स गुणिला सहा एक्स म्हणजे सहा चौक चोवीस आणि एक्स एक्सचा गुणाकार काय तर एक्स वर्ग, समोर सोळा गुणिला शहाण्णव, एक्स वर्गला एकटं करू सोळा गुणिला शहाण्णव असेच इकडे जाताना हे चोवीस लेकरांनो भागीला स्वरूपात मांडावे लागतं. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते, भागीला असेल गुणिला स्वरूपात, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, ह्या सर्व गोष्टी बारीक चिरीक पाठ करून टाका. चोवीस चौक शहाण्णव सर. आता एक्स वर्ग बराबर लेकरांनो सोळा गुणिला चार. आता एक्स वर्ग बराबर सोळ चौक चौसष्ट हे वर्गपद घालवायचं तर समोरील संख्या वर्गमुळात एक्स बराबर काय सर तर चौसष्टच वर्गमूळ आठ. एक्सची किंमत किती सर? आठ. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. लसावी मसावी तसेच संकीर्ण प्रश्नसंच हा माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.